सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Vaibhavwadi तालुक्यात चारही ग्रामपंचायतीवर स्वाभिमानचा झेंडा फडकला आहे. हा निकाल लोकसभेच्या विजयाची नांदी आहे असं मत महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे प्रवक्ते भालचंद्र साठे यांनी व्यक्त केले. तसेच तिरवडेतर्फे सौदळ ग्रामपंचायतीवर भाजपने केलेल्या दाव्यावर त्यांनी सडकून टीका केली आहे. पाहुयात काय म्हणाले भालचंद्र साठे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
या ठिकाणी वैभववाडी तालुक्यामध्ये झालेल्या चारही ग्रामपंचायतीमध्ये महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलेलं आहे आणि हे वर्चस्व जे आहे ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. या ठिकाणी कार्यरत असणारे सातत्याने लोकांच्या संपर्कामध्ये किंवा लोकहितासाठी सातत्याने या ठिकाणी आपला संपर्क ठेवून लोकांची कामं करणारे सन्माननीय आमदार नितेश राणेसाहेब असतील, सन्माननीय या जिल्ह्याचे आमचे नेते सन्माननीय राणेसाहेब असतील, यांच्याच नेतृत्वावरती विश्वास ठेवून त्या लोकांनी या चारही ग्रामपंचायती महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या ताब्यात दिलेल्या आहे. आणि मी तर म्हणेन ही निव्वळ एक नांदी आहे लोकसभेची. याच्या पुढे आपल्याला पाहायला मिळेल की ह्या चोपनी जे काही या ठिकाणी बूथ आहेत वैभववाडी तालुक्यामध्ये, या चोपनी बूथवरती प्रत्येक बूथवरती आपल्याला महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचं सन्मान्य नितेश राणे साहेबांनी लोकसंपर्कातून केलेल्या विकास कामांचं निश्चितच आपल्याला प्रतीक दिसेल आणि हे चोपनी बूथवरती दिसेल अशा प्रकारचं आपल्याला या ठिकाणी मी सांगतो. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे निव्वळ आमदार निवडून आले म्हणून नाही, विरोधी म्हणून नव्हे, तर त्यांनी सत्ताधाऱ्यांपेक्षा सुद्धा जास्ती कामं करून या ठिकाणी दाखवलेली आहेत. निव्वळ रस्ते पाणी याच्या पलीकडे जाऊन त्यांनी विकास कामं केलेली आहेत. डिजिटल शाळा असतील, आरोग्य शिबिरं असतील, विविध माध्यमातून आणि सर्वांच्या सहकार्यातून सर्वांच्या हाकेला धावणारा आमदार म्हणून सन्मान्य नितेश राणे साहेबांनी निश्चितच या ठिकाणी या कणकवली, वैभववाडी आणि देवगड या तिन्ही तालुक्यांना न्याय दिलेला आहे. आणि त्याचंच प्रतीक म्हणजे आजच्या आपण बघितलं आजच्या झालेल्या ग्रामपंचायतीमध्ये, ठीक आहे, आज कोण म्हणेल की ही ग्रामपंचायत माझी, ती ग्रामपंचायत माझी, माझं तर म्हणणं आहे कुणी ते त्या सरपंचाला तुमच्या कार्यालयात न्या, तुमच्याकडे कुठे तो न्या आणि हार घालून तरी दाखवा, लक्षात आलं. आणि म्हणून कसं आहे तिथे सत्ता, आणि नेहमी आपण पाहत आलोय की पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, लोरे जिल्हा परिषद निश्चितच वैभववाडी तालुक्यामध्ये मी अगदी असं म्हणेन की अगदी 100% म्हणणार नाही, पण 75-80% नेहमीच असेल आणि भविष्यामध्ये वैभववाडी तालुकासुद्धा 70-75% पुढे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या नेतृत्वाखाली, सन्मान्य राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली हा निश्चितच सन्माननीय खासदार निलेश राणे साहेबांना निश्चितच या ठिकाणी 75 ते 80% मतदान या ठिकाणी लोकसभेला दिल्याशिवाय राहणार नाहीत. आणि तशा प्रकारचा चंग या ठिकाणी सर्वसामान्य माणसांनी बांधलेलं आहे. आणि त्यांना कसं आहे माहिती आहे, निव्वळ असं म्हणणं, मग तुमच्या कार्यालयात नेऊन मी तर दाखवलं ना, मी म्हणतो ती नसेल आली माझ्याकडे, त्यांनी सांगितलं की मी आमच्याकडे पालखी येते गावामध्ये, तिकडं जाणं आम्हाला गरजेचं आहे, आमच्या गावामध्ये पालखी येते. आणि मी फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की पालखी येते, तिथं आम्हाला जाणं गरजेचं आहे. मी म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. आणि तुम्हाला निश्चित या एक लक्षात ठेवा, यापूर्वी सुद्धा दावे प्रतिदावे इलेक्शन नंतर त्यांना अस्तित्वासाठी मी निश्चितच सांगेन की अस्तित्वासाठी सर्वांना हे दाखवावं लागतं, पण इथं आपल्याला स्वाभिमान पक्षाला अशा प्रकारचं खोटं अस्तित्व दाखवण्याची काही गरजच नाही आहे, समजलं. आणि मनोहर घागरे हा स्वाभिमानचा कार्यकर्ता आहे, सदस्य आहे, हे जगजाहीर आहे, जगजाहीर आहे. कुणीतरी समजा मी म्हणतो मी माझ्या कुणाच्या तरी खांद्यावरती हात टाकला म्हणजे तो सरपंच स्वाभिमानचा होतो किंवा असं जर म्हणणं असेल, भाजपचा होतो असं जर कुणाला वाटत असेल तर ते आपण भविष्यात पाहाल.